सावकाश जा हो, तुम्ही पोचल्यावर फोन करा. ऐ.
हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे, चूल पेटवायला उठले होते 5 वाजता. त्यानंतर आता घरं वगैरे सगळी झाडून झालेले आहेत. आता आलेले बाहेर सगळं असं बाहेरचं सगळं स्वच्छ क्लीन करायचं आणि त्यानंतर आंघोळीला जायचं. तर हे माझं नेहमीचं ठरलेलं रुटीन असतं. तर आज समर्थ जायचं आहे, त्याच्या आता सुट्ट्या संपलेल्या आहेत, आता तो जाणार आहे, त्यामुळे आज लवकर उठलेले आहे आणि सगळं घरं वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे. बाहेरचं अंगण स्वच्छ करायला घेतलेलं आहे. आता दारामधली रांगोळी वगैरे सगळे एका ताईने कमेंट केली होती की ताई दारातली रांगोळी जी आहे ना ती सुपलीत काढत जावा. तर पहिले काढायची ताईंनं, त्यानंतर ती रांगोळी मी झाडत झाडत तिकडंच नेते आणि इकडं तिकडं पायदळी पडत नाही ती रांगोळी, पण तरी पण ताईंनी सांगितलं म्हणून मी सुपलीतच भरून घेते. आता त्यांचंही बरोबर आहे, कारण त्याच्यावरती आपण हळदी कुंकू टाकलेलं असतं, शुभचिन्हांच्या रांगोळ्या काढलेल्या असतात, तर इकडे तिकडे ती नाही जायला पाहिजे. तर असं इकडे छान असं सगळं दार जे आहे ते स्वच्छ असं मस्त झाडून घेते आणि त्यानंतर मारते सडा. तर काय होतं, सकाळची वेळ असते आणि थंड बघा आत्ता सध्या इतकं दिवसभर ऊन पडतं आणि सकाळी आणखीनसुद्धा गारठा कमी झालेला नाही आणि अक्षरशः मला तर एवढी सर्दी झालेली आहे. सर्दी कशामुळे झाली सांगते.
परवा दिवशी बदाम शेक आणला होता आणि खूप थंड होता. मी फ्रीजमधलं काहीही खात नाही, कुठलीही थंड वस्तू फ्रीजमधली मी काहीच खात नाही. आणि नेमकं तो थंड होता आणि असं वाटलं खावं असं वाटलं, नरडं पण कोरडं पडत होतं त्या दिवशी, सारखं सारखं वारंवार पाणी पण प्यावं असं वाटत होतं. तर त्यांनी समर्थने आणला होता बदाम शेक आणि तो पिले आणि त्याच्यामुळे माझा घसा जो आहे तो पूर्ण हे झाला. 2 दिवस घसा दुखला आणि त्यानंतर मला सर्दी झाली. तसंही मला ऋतू बदलला की एकदा सर्दी येऊनच जाते आणि मी अशी कधीही आजारी पडत नाही आधीमध्ये. ज्यावेळेस सीझनलाच आपलं ऋतू बदलेल त्यावेळेस मी एकदा आजारी पडते. मागच्या वेळेस पावसाळा चालू व्हायच्या अगोदर नाही, थंडी चालू व्हायच्या अगोदर आजारी पडले होते नवरात्रामध्ये. त्यानंतर मी आत्ता आजारी पडलेली आणि अशी पडते की 4-5 दिवस तर माझ्या ह्याच्यातच जातात, कवर होस्तोर हे करोस्तोर सर्दी 2-3 दिवस, त्यानंतर ताप थंडी खूप म्हणजे खूप दुखणं आलं होतं मला. अक्षरशः 2-3 दिवस झालं तर रोजच्या दुपारी इतकी झोपते ना, फुल दिवसभर झोपते. आणि गोळ्या खाल्लेल्या आहेत ना त्यामुळे तर आणखीन झोप जास्त लागते. दिवसभर डोळा उघडत नाही, अक्षरशः एडिटिंग करायला सुद्धा नको वाटायला लागले आता दुपारचं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी मी 5 वाजता वगैरे एडिटिंग करत असते. कारण की हलकं हलकं असं उजळलेलं आहे आणखी, कारण 5ला उठले होते, चूल पेटवस तर 15-20 मिनटं गेले असतील, 5:15 5:30ची वेळ असेल किंवा 5:30 वाजलेले पण असतील. आणि हलकं हलकं असं थोडंसं हे झालेलं आहे. तर अशा टायमिंगला खूप छान बाहेर खूप फ्रेश वाटतं बघा आता ह्या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, कारण हलकी हलकी थंडी असते आणि मस्त वाटतं असं झाडलोट करायला पण. तसंही मला उन्हाळा अजिबात आवडत नाही. आता तर सुरुवात झालेली आहे आणि मला प्रश्न पडलेला आहे आता 4 महिने कसे जायचे, कारण मला गरमी प्रचंड होते आणि मला गरमी अजिबात जमत नाही आणि उन्हाळा नको नको होतो. तर असं आता झाडं झुडपं लावल्यानंतर ते मोठे झाल्यानंतर थोडीशी गरमी कमी जाणवेल आणि त्यानंतर इथून पुढे म्हणजे छान वाटत जाईल दरवेळेस. झाडं झुडपं जी आहेत ती मोठी झाल्यानंतर. आता सध्या एवढं तर 1-2 वर्ष आपल्याला सोसावीच लागणार आहे गरमी इकडे आल्यानंतर. इकडे खालचं सगळं माझं झाडून घेतलं आणि त्यानंतर मस्त असं पाण्याचा शिडकावा मारते. खूप छान वाटतं बघा पाण्याचा सडा मारल्यानंतर. सकाळी मातीचा सुगंध इतका येतो, कारण आता माती गरम झालेली असते, तो मातीचा वास असं वाटतं की घेतच राहावा, खूप छान वाटतं. तर आज जायचं आहे समर्थ. समर्थ गेल्यानंतर हातपाय मोडल्यासारखे होतात बघा. मला कामामध्ये कुठलीही गोष्ट हातामध्ये मिळत नाही, सगळं उठून आपल्याला घ्यावं लागतं, गिराईक आपल्यालाच बघावं लागतं, दुकान आपल्यालाच बघावं लागतं, एकटीलाच सगळं करावं लागतं. समर्थ असला म्हणजे मला बरं पडतं, पण समर्थ गेला की मला खूप कामं एकटीला लोड पडतो कामाचा, घरातली कामं, दुकानाचे हे सगळं जे आहे ते मला एकटीवरती पडतं, त्यामुळे खूप हे होतं. आणि आता समर्थ आला की खूप कामाची मदत होते. तर आज तो जाणार आहे, आता फायनली झाले 10-12 दिवस झाले त्याला येऊन, बरीचशी मदत पण झाली. पण मुलं शिक्षणानिमित्त बाहेर असतात, कधीतरी येतात, छान वाटतं. आता काय बघू आता पुढच्या वर्षी कसं काय आहे, किती कुठं ठेवायचं आहे, काय ठेवायचं आहे, हे त्याच्या त्याच्या ह्याच्यावर, त्याच्या पप्पाच्या ह्याच्यावर असतं. 9-9:30पर्यंत आज समर्थ जाणार आहे, तोपर्यंत मला पटापटा सगळं उरकून घ्यायचं होतं. त्यामुळे मला घरातली कामंसुद्धा पटकन उरकून घ्यायची. म्हटलं सगळं आधी बाहेरचं झाडलोट वगैरे करावे, कारण काय होतं समर्थ जाण्या अगोदर मी सगळी कामं करून घेते. फरशा वगैरे सुद्धा मला सगळ्या पुसून घ्याव्या लागतात, कारण आपली मुलं किंवा घरातलं कोणी जरी गावाला गेलं तर आपल्याला झाडलोट करायची नसते, फरशा वगैरे पुसायच्या नसतात दिवसभर. तर असं करायला येत नाही, म्हणून मग मी तो जायच्या अगोदरच माझं सगळी झाडलोट झालेली असते, फरशा वगैरे पुसलेल्या असतात, सगळे मी काम जे आहे ते तो आहे तोपर्यंत उरकून घेत असते. म्हणतात कोणी गेलं की गावाला आपल्या त्याच्या पाठीमागून झाडून वगैरे काढू नये, अशी पहिल्यापासूनचीच हे आहे. पहिलं आमची पण आई, आम्ही गावाला गेलं म्हणजे आम्ही लग्न झाल्यानंतर आम्ही इकडे सासरी आले की आई म्हणायची मुली गेल्यानंतर घरं वगैरे झाडायचे नसतात. पण तशीच आपल्या घरातलं कोणी व्यक्ती असू दे गावाला गेले की तसं करतात. त्यामुळे मग मला पण ते पहिल्यापासूनची सवय आहे. मग मी सगळे जे आहे ते तो आहे तोपर्यंतच आवरून घेणार आहे म्हणून लवकर उठले. तर लवकर उठून स्वयंपाक पाणी करायचा, देवपूजा आहे, त्यानंतर बरंच कामं आहे, घरातल्या सगळ्या फरशा पुसायच्या. आत्ता माझं घर सगळी झाडलोट झालेली आहेत, पोर्च पण सगळा झालेला आहे आवरून आता. आता त्यानंतर फक्त मला राहिलेत घरातल्या फरशा पुसायच्या, देवपूजा वगैरे असं स्वयंपाक, सगळी कामं जी आहेत ती तशीच पेंडिंग आहेत. आणखीन तर आंघोळ करायची आहे. तर असं होतं, मुलं जायचे म्हणलं की खूप म्हणजे नको नकोसा वाटणारा क्षण असतो माझ्यासाठी तर खूप. पण आता सवय झालेली आहे, समर्थ आता 2-3 वर्ष झालं लांबच आहे, त्यामुळे आता दरवेळेसची सवय झालेली आहे. आता रडत बिडत नाही, पण पहिलं मी समर्थ निघाला की मी रडायचे, आता काही वाटत नाही. पहिलं खूप रडायला यायचं, तो पण थोडासा नाराज व्हायचा आणि मला पण रडायला यायचं, त्याला पण असं वाटायचं नको नको, आणि मला तर रडूच यायचं. तर आता सवय झालेली आहे, आता रडाबडायचा विषय नसतो, आता हसत वाट लावत असते. <clears throat> सकाळची वेळ आहे, मस्तपैकी दुकान उघडलेलं आहे. आता आंघोळ वगैरे झाली, पहिलं आंघोळ झाली की पहिलं दुकानच उघडत असते. आज त्याचे पप्पा पण उशिराच जाणार आहेत, कारण समर्थ जायचं आहे, त्यामुळे पप्पा पण उशिराच जाणार आहेत. मग तेवढाच वेळ त्याच्याबरोबर ते घालवायला मिळतो आहे. दुकान अगोदरच झाडलेलं असतंय, उघडायच्या अगोदर, आंघोळीच्या अगोदरच. त्यानंतर बघा मी पूर्ण आपला काउंटर वगैरे सगळा क्लीन करून घेते आणि नंतर पूजा असते. तर आता हल्ली एवढ्यात आल्यापासून समर्थच पूजा वगैरे करत होता, त्यामुळे मी काय दुकानातली पूजा करत नव्हते. आणि ज्या ज्या वेळेस करते त्यावेळेस तुमच्याशी शेअर करतच असते मी दुकानातली पूजासुद्धा. इकडे देवघरातला दिवा सगळा लावून घेते, मग त्यानंतर बाकीच्या पूजा वगैरे. तर अशा पद्धतीनं ताईंनो बघा मी वात करत असते. एक वात घेते, त्या वातीची डबल वात करून दिव्यामध्ये रोज सकाळी घालत असते. जर रात्रीचा दिवा जर आपला सकाळपर्यंत शांत झालेला असेल तर आपल्याला वात बदलूनच देवपूजा करायची असते, किंवा सकाळी उठले की पहिला मंदिरातला देवघरातला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा असतो.
माझं हे रोजचं रुटीन असंच असतं सकाळचं. खूप साऱ्या ताईंना माझं हे रुटीन आवडतं पहाटापासूनचं शेअर केलेलं. बऱ्याच वेळा ताई म्हणतात सुद्धा तुमचं पहाटेपासूनचं रुटीन ताई शेअर करत जावा. पण दरवेळेस माझं रुटीन म्हणजे रोजचं जवळपास सगळं रुटीन सेमच असतं पहाटेपासूनचं. मग काय होतं, रोज रोज तेच पाहायला कंटाळा येईल म्हणून मग मी आदनमधनं कधी इव्हनिंग करत असते, कधी इव्हनिंगचं रुटीन शेअर करत असते, कधी आदनमधनं असाच व्हिडिओ टाकत असते आणि कधीतरी सकाळचं माझं आठवड्यातनं 1-2 वेळा असं असं रुटीन शेअर करत असते, जेणेकरून तुम्हालाही पाहायला कंटाळा येणार नाही आणि मलासुद्धा कंटाळा येणार नाही. तर माझं रोजचं डेली रुटीन जे आहे ते माझं रोजचं सेमच असतं, वेगळं काहीच नाही. ताईंनो, पहाटेपासून उठलेलं मी जर तुम्हाला शेअर केलं तर रोज माझं सेमच असणार आहे, कारण ह्या ज्या आहेत त्या माझ्या पहिल्यापासूनच्या सवयी आहेत, अगदी खूप वर्षापासूनच्या सवयी आहेत की सकाळी उठल्यानंतर पहिलं सगळी घरं वगैरे झाडायची, त्यानंतर पुण्याला होते तर गॅलऱ्या वगैरे झाडायच्या, बाहेरचं पोर्च झाडायचा, त्यानंतर आपलं इथलं पण बघा बाहेरचं सगळं साफसफाई स्वच्छता करते, त्यानंतर आंघोळ करत असते. कारण मला आंघोळ झाल्यानंतर साफसफाई जास्त आवडत नाही. मी कधीतरी करते एखाद्या दिवशी उशीर झाल्यानंतर, पण ती साफसफाई असं म्हणजे कसं तरीच वाटतं. म्हणजे काय होतं, जर आंघोळ केल्यानंतर जर आपण बाहेरची किंवा घराची साफसफाई केली तर आंघोळ केल्यासारखी वाटत नाही. मला तर सवयी नाही, फ्रेशपणा वाटत नाही दिवसभर. त्यामुळे मग मला माझं सगळं अंगणं वगैरे सगळी स्वच्छ करून सगळीकडं सडा वगैरे मारून त्यानंतर आंघोळ केली की मला खूप फ्रेश वाटतं. तर इकडे सकाळची वेळ आहे, मस्तपैकी अन्नपूर्णेची पूजन चालू आहे. अन्नपूर्णेची पूजन झाल्यानंतर मग मला बाकीच्या कामाला लागायला येतं की आता तुळशीची पूजा, त्यानंतर उंबऱ्याची पूजा, दारामध्ये रांगोळी, तर हे सगळं माझं चालूच राहतं. त्या अगोदर म्हणलं अन्नपूर्णेची पूजा करून चहाला वगैरे ठेवता येतं. तर हे पण घरी आहेत, त्यामुळे स्वयंपाक वगैरे आज काही नाही. आज आहे त्यांचा शनिवार आणि ताईंनो हा व्हिडिओ जो आहे तो शनिवारचा आहे, कारण शनिवारी समर्थ गेलेला आहे, त्यांचा शनिवार असतो आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या ह्यांचा शनिवार असतो, त्यामुळे स्वयंपाकाचा लोड नसतो. फक्त समर्थाचा आणि माझा स्वयंपाक करायचा होता. इकडे बघू शकता छान असं सुंदर असं स्वस्तिक काढलेलं आहे अन्नपूर्णेवरती आणि मस्त अशी प्रसन्न अशी पूजा झालेली आहे बघा गॅसची.
तर इकडे आता चहा करून घेते आणि मग बाकीच्या कामाला लागते, कारण चहा ठेवला ना की तोपर्यंत माझी तुळशीची पूजा वगैरे होते. मग चहा ठेवला की कोण ना कोण बघत राहते, समर्थ बघतो किंवा त्याचे पप्पा बघतात, जर आपण सांगितलं चहाला बघ म्हणलं तर असं होतं. तोपर्यंत आपलं काम होईपर्यंत चहा उकळतो, त्यानंतर मग एखादं काम होतं आपलं तोपर्यंत. तर तुळशीची पूजा वगैरे होते माझे, दारामध्ये रांगोळी, तुळशीची पूजा असं 15-20 मिनटं जातं. तर सर्वात अगोदर त्यांना शाबू भिजू घालते. शाबू भिजू घालायचा रात्री विसरले मी, कारण शाबू जर रात्री भिजत घातला की सकाळी केक करायला बरा पडतो. पण आता मी हा शाबू त्यांना नंतर देणार आहे दुपारी 12-1 वाजता, म्हणजे 2 वाजता जेवतात ते त्यावेळेस. मग दुपारी 2ला फराळ करतात. आता फक्त लाडू वगैरे नाश्त्याला खाणार आणि 8:30-9ला ते कामावरती जाणार. तर आत्ता जरी भिजत घातला तरी आता भिजतो तो, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि जर रात्री भिजत घातला असता तर आत्ताच त्यांच्यापाशी मी डबा दिला असता, पण रात्री शाबू भिजू घालायचा राहिला, त्यामुळे त्यांना आत्ता मी भिजू घातला आणि आता तो 12-1 वाजता खिचडी त्याची बनवणार आहे. तिकडे सकाळचं मस्त असं वातावरण, हलकं हलकं ऊन पडलेलं आहे आणि सूर्य जो आहे तो उगवलेला, छान असा उगवलेला आहे, हलकंसं ऊन पडलेलं आहे. आता तुळशीची पूजा करून घेते पहिली मी. आणि पहाटेचं हे रुटीन तुम्हाला कसं वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा ताईंनो. ज्या ज्या ताईंना माझं हे रुटीन पाहायला आवडतं त्या सगळ्या ताईंनी मला कमेंटमध्ये सांगा की ताई मला तुमचं हे रुटीन पाहायला खूप आवडतं. म्हणजे तसे मग मी तुमच्याशी आठवड्यातनं 1-2 तरी व्हिडिओ तसे शेअर करेन ताईंनो, कारण रोज तेच करण्यापेक्षा कधीतरी केलं तर तुम्हालाही बघायला चांगलं वाटतं, मलाही करायला चांगलं वाटतं. इकडे सुंदर अशी मस्त तुळशीची पूजा झाल्यानंतर उंबरठ्याची पूजा करून घेते. आणि काय झालेलं आहे ताईंनो, किती जरी मोठ्याने बोललं तर आवाज काही मोठ्याने घशातनं निघत नाही, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग करताना मलासुद्धा खूप प्रॉब्लेम येतो आहे. मी जसा आवाज काढते, म्हणजे जसा आवाज माझा नेहमीचा असतो त्या आवाजाला मी खूप मिस करते, कारण तसा आवाज फ्रेश असल्याशिवाय मलासुद्धा एडिटिंग करायला आवडत नाही आहे. पण आता नाविलाज झालेला आहे, माझा आवाज कधी सुधारतो आहे काय माहिती, कारण आता हा आवाज खूप दिवस राहणार बघा. मला नेहमीच सर्दी झाल्यानंतर घसा पकडला का माझा 15-15 दिवस माझा घसा नीट होत नाही ताईंनो, आणि जो आवाज माझा आहे तो आवाज व्यवस्थित येतच नाही. कितीही प्रयत्न करते मी मोठ्याने बोलायचा, पण तो आवाज तो तसाच येतोय. माझा नेहमीचा जसा खणखणीत आवाज असतो तसा आवाज तुम्हाला येणार नाही ताईंनो. आणि मस्त अशी छोटीशी आजची रांगोळी ह्याच्यावरतीच काढलेली आहे कडाप्यावरती. तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे ताईंनो, तुमच्याशी जरा थोडासा लेटच आलेला आहे, कारण तब्येत खराब होती. अगोदरचे व्हिडिओ जे होते एडिटिंग केलेले होते ते तुमच्याशी शेअर केले होते आणि तब्येत 2 दिवस खराब होती, त्यामुळे व्हिडिओ नवीन बनवलेच नाहीत ताईंनो. तर असो, इकडे छान अशी सुंदर मस्त दारामध्ये रांगोळी काढून झालेली आहे. रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकले की रांगोळी सुरेख दिसते आणि मस्त अशी रांगोळी काढून घेतली. आणि अशी रांगोळी काढल्यानंतर बघा दारामध्ये खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं नेहमीप्रमाणे. जसं की माझ्या तोंडातच हे शब्द आहेत, त्यामुळे मला वेगळं काही असं बोलताच येत नाही. मला नेहमी फ्रेश, पॉझिटिव्ह, प्रसन्न हे शब्द जे आहेत ते माझे नेहमीच तोंडात असतात पहिल्यापासूनच ताईंनो.
आणि त्याच्यावरती आता पिवळं फूल ठेवलेलं आहे, अगरबत्ती ओवाळलेली आहे, तर खूप छान दिसतं रांगोळी. मस्त अशी दारामध्ये रांगोळी रेखाटलेली असल्यानंतर खूप छान वाटतं बघा. इकडे उमऱ्याचे पूजन करून घेते आणि इथं हळदी कुंकू लावत असते उमऱ्याला. उमऱ्याची पूजा करत असतानाच गाय येऊन थांबलेली आहे. आता गाय आलेली आहे त्यामुळे मग तिचं उमरा पूजन करून घेतलं आणि गाईला घास देते, म्हणजे गाईला चपाती खाऊ घालत असते. तर तुम्ही नेहमी पाहता माझ्या व्हिडिओमध्ये गाय ही रोज नित्यनेमाने माझी ही पूजा चालू झाली की गाय येत आलेली असते बघा. आता मी इकडं उमऱ्याचं चालूच होतं तोपर्यंत माझी गाय इथं येऊन थांबलेली होती आणि तिला माहिती आहे याच्याकडे आले की कधीच आपल्याला रिकामं जाऊ देत नाही. त्यामुळे रोज नित्यनेमाने सकाळी ही आलेली असते आणि ही नित्यनेमाने माझ्या तुळशीच्या पूजेबरोबर उमऱ्याच्या पूजेबरोबर माझी पूजा होते ताईंना. पण खरंच सकाळीचा स्वयंपाक झालेला नसतो, त्यामुळे मला माहिती आहे मी रात्रीची चपाती माझी एक्स्ट्रा असते ती चपाती मी तिला खाऊ घालत असते. आणि एवढं तिला असं ताट घेऊन मी पूजा करत होते ना, तिला असं वाटत होतं की आणखीन ताटामध्ये काही खायला आणलेलं आहे का काय. तरी मी तिला बरंचसं काही खायला भाजीपाला जर निवडलेला असेल ना तर तो सुद्धा मी तसाच ठेवते आणि व्यवस्थित अशी तिची रोजच्या रोज मी तिला काय ना काय खाऊ घालतच असते. तिला असं कधीच होत नाही की तिला काही खायला घातलं नाही मी. आणि खरंच बघा मी खूप नशीबवान आहे की माझ्या घरामध्ये रोज गाई येते आणि गाईची एवढी छान अशी मला पूजा करायला मिळते खरंच. आणि मला एक कमेंटसुद्धा आली होती बघा एका दादांची की ताई दारामध्ये रोज गाय आलेलं खूप शुभ असतं. तर हो, खरंच खूप शुभ असतं. आणि रोज जसं मी इथं राहायला आले तसं रोज नित्यनेमाने आमची ही गाय जी आहे ना ती दारामध्ये येते, तिला मी माझ्या पद्धतीनं खाऊ घालत असते. गुरुवार असेल तर गुरुवारी बघा मी तिला डाळ आणि गूळ खाऊ घालत असते. पुरणपोळीचा नैवेद्य जर ज्या दिवशी पुरणपोळी बनवलेली असते ना आपल्या घरी तर त्या दिवशी मी आवर्जून तिच्यासाठी पहिली पुरणपोळी तिच्यासाठी असते. आणि आलं की कधीही येऊ दे, पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर कधीही येऊ दे, मी प्रॉपर असं नैवेद्य बनवून तिला खाऊ घालत असते. तर इकडे माझी देवपूजा चालू आहे आणि देवपूजा केल्यानंतर आईसाहेबांना मळवट भरून घेते. आणि आता चंदन माझं पूर्ण संपलेलं आहे, त्यामुळे जरा देवांचं थोडंसं हे झालेलं आहे. आता कुठं इथं आमच्या इकडं असं सहज कुठंच मिळत नाही, आता ते इथं नाहीच मिळत. एक तर अक्कलकोटला गेल्यावर मिळेल, नाही तर तुळजापूरला गेल्यानंतरच मिळेल. त्यामुळे इथं अशी पूजेची सेपरेट असे दुकानच नाही आहेत की जेणेकरून तिथं सगळं असं आपल्याला मिळेल. आता आहे त्या गंधामध्येच मॅनेज करावं लागते. पण जे प्रॉपर चंदन असतं ना ते खूप छान असतं. आणि किंवा अष्टगंध, केशर अष्टगंध ते पण खूप चांगलं असतं बघा. मी तेच वापरते देवांना, पण आता संपलेलं आहे आणि इथं कुठंच मिळत नाही. तर सगळ्या देवांना आंघोळ घालून देवांना स्थापन केलेलं आहे देवघरामध्ये. त्यानंतर सगळ्या देवांना चंदन लावून घेते आणि जे स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू लावत असते. तर बघू शकताय माझी जवळनं तुम्हाला दाखवलेली आहे सुंदर अशी देवपूजा. मस्त अशी पूजा झाल्यानंतर देवघरामध्ये खूप प्रसन्न वाटतं आणि आणखीन पूजेला आणि देवघराला शोभा येते ते ह्या पिवळ्या आणि पांढऱ्या फुलांनी.
वस्त्र जे अंथरलेलं असतं लाल आणि त्यानंतर पांढरी आणि पिवळी फुलं वाहिली की खूप देवघर उठून दिसतं, देवसुद्धा खूप चमकतात. आणि एक फुलं वाहिल्यानंतर एक पॉझिटिव्हिटी जी आहे ती आणखीन जास्त दिसते, सकारात्मकता देवघरामध्ये खूप वाटते. रोजच्या रोज नित्यनेमाने देवाला फुल वाहिल्याशिवाय मला पूजाच केल्यासारखे वाटत नाही. एखाद्या दिवशी जर फुलं नसतील तर देवपूजा केल्यासारखे वाटत नाही. तर खूप छान असं मस्त मन प्रसन्न होणारी माझी आजची मनमोहून टाकणारी सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. सकाळची वेळ आहे आणि मस्त असं त्यांना आता लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू जे आहेत ते त्यांना आवडतात. आणि शनिवार आहे मी जसं की सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे त्यांना लाडू करून देते. मला हे दुपारच्या वेळेत सगळे लाडू बनवून ठेव म्हणतात, पण मलाच बनवणं शक्य झालेलं नाही आत्तापर्यंत. समर्थ होता त्यामुळे बाकीचे कामं एक्स्ट्राचे खूप असतात. वाढीव कामं जे आहेत ना समर्थ आल्यानंतर खूप असतात, त्याचे कपडे जास्त धुलेले असतात आणि त्याच्याबरोबर वेळ कसा जातो तेही कळत नाही. त्यामुळे आता समर्थ गेल्यानंतरच एखाद्या दिवशी हे लाडू करून ठेवेल आणि त्याला तर काही जास्त आवडत नाही, त्यामुळे म्हणलं तर तो गेल्यानंतरच करेल. इकडे लाडू करायला घेतलेले आहेत. आता तुमच्याशी रेसिपी शेअर करते ताईंनो. खूप सोपे लाडू आहे, ड्रायफ्रूटचे लाडू मला खूप आवडतात, म्हणजे करायलाही आवडतात, खूप सोपे असतात आणि खायलासुद्धा आवडतात. बदाम आणि काजू, परत त्यानंतर म्हणजे अक्रोड वगैरे असेल तर ते पण घ्यायचं. बदाम काजू आता मी घेतलेले आहेत, ते थोडंसं तूप टाकून त्या तुपामध्ये फ्राय करून घेते. तुपामधून छान असे मस्त भाजून घेतले खरपूस खरपूस की खूप छान होतात. त्यानंतर आता हे बघा खरपूस असे भाजलेले आहेत, त्यानंतर काढून घेते. त्यानंतर आपली खारीक म्हणजे हे खजूर आणि मनुके हे एकत्र भाजून घेते थोडंसं तूप टाकून आणि हे सगळे मिक्सरला फिरवते. तर खूप छान सुंदर लाडू होतात आणि अगदी सोपी पटकन झटकन होणारी रेसिपी आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ साखर काहीच टाकायची गरज नाही. आता हे थोडंसं थंड झालं की पहिलं मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि लाडू बनवून तयार होतात.
सगळं बरोबर टाकलं का? ना तर चहा कडू बिडू व्हायचा.
पिणार मी.
<laughs>
तर आता हे किचनमध्ये आले होते आणि मी कुठलं काही काम करत असेल की ते त्यांचं त्यांचं काम करत राहतात. चहा करायचा होता थोडासा, मला प्यायचा काय विचारलं, मी म्हणलं थोडासा ठेवा, तर आमच्या दोघांसाठी त्यांनी ठेवलेला आहे चहा. त्यांना मी मुद्दाम चेष्टानं म्हटलं की काय सगळं चहामध्ये व्यवस्थित टाकले का, नाही तर चहा कडू व्हायचा. खरं तर ते माझ्यापेक्षा खूप चांगला चहा बनवतात आणि रोज नित्यनियमाने म्हटलं तरी मला सकाळी चहा करून तयार असतो, कारण मी ज्यावेळेस आंघोळीला जाते त्यावेळेस ते चहा करत असतात, कारण काय होतं सकाळी त्यांना लवकर जायचं असतं. तर इकडे बघू शकताय जो लाडू आहे काजू बदाम आणि खजूर आणि मनुके एवढंच टाकलेलं आहे ह्या लाडूमध्ये. किती छान लाडू. आता हा लाडू आरामात एक महिनाभर टिकतो, पण हे लाडू महिनाभर टिकवायचे गरजच नाही लागत. लाडू छोटे छोटे बांधायचे आणि 15 दिवसात हे लाडू संपवून टाकायचे, जेणेकरून आतून बुरशी वगैरे लागणार नाही. आता हे तुपात भाजलेलं असतं त्यामुळे लागत नाही, पण तरीसुद्धा सांगते 15 दिवस हे ठीक आहे खायला. त्यानंतर जास्त दिवसाचे लाडू बनवून ठेवू नका. खूप वेळ लागत नाही हे लाडू बनवायला, अगदी कमी वेळामध्ये होतात. त्यामुळे 8 दिवसाला जरी बनवले तर काहीच हरकत नाही आणि लाडू खायला पण खूप चवदार लागतो. तर बघा आता मला 2-3 वेळा झालेला आहे, त्यांनी 2-2 किलोचे पॅकेट आणलेले होते काजू बदामाचे. तर ते सगळे पॅकेट जे आहेत ना त्याचं सगळ्याचं लाडू जर बनवायचं म्हणलं तर खूप सारे लाडू होतील. तर मग मी म्हटलं अगोदर एक एका पॅकेटाचे बनवू, पण तरीसुद्धा मला लाडू बनवणं झालं नाही. म्हणून मी असे शनिवार असले की त्यांना पटकन झटकन थोडंसं टाकून पटकन बनवून देत असते. तर बघू शकता इकडे लाडू आणि वळायलासुद्धा इतके सोपे आहेत ना की बस. आता इकडे समर्थ आमचा निघालेला आहे. तर नेहमी समर्थ जाताना देवाच्या पाया पडतो, माझ्या पाया पडतो, त्यावेळेस मी माझ्या गळ्यामध्ये माळ घालत असते, कारण ती गळ्यामध्ये घातलं की आपण साक्षात आईसाहेबांनी आशीर्वाद दिल्यासारखं असतं. त्यामुळे आपल्याला आईसाहेब आहेत तर आपण ती गळ्यामध्ये माळ घालून, गुरुमाळ घालूनच पोरांना आशीर्वाद द्यायचा. एक आई आणि एक आपली अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी साक्षात आहे. तर त्यामुळे मग मी माळ घालूनच समर्थला आशीर्वाद देत असते. आता ते निघालेला आहे, त्याला गंध वगैरे लावून त्याला सगळं प्रॉपर असं त्याचं काय असेल ते करून, कारण मुलं बाहेर राहत असतात, सगळ्या गोष्टीपासून रक्षण व्हावं यासाठी प्रत्येक आईची धडपड असते. त्यामुळे बरंच त्याला काही काही करत असते मी. तो जाताना येत आता कोणी त्याला अंधश्रद्धा म्हणेल, कोणी श्रद्धा म्हणेल, पण माझी ही जी श्रद्धा आहे ती खरी आहे. आणि मुलाबाळाविषयी कुठलीही गोष्ट मी हलक्यात घेत नसते पहिल्यापासून. आता 9, 9:15ची वेळ आहे, समर्थ निघालेला आहे. आता त्याने ह्यावेळेस काही कपडे वगैरे जास्त आणली नव्हती आणि जी आणलेली आहे ती इथंच ठेवलेली आहेत, कारण आणखीन तो येणार आहे.
17-18 तारखेला येणार आहे. त्यामुळे त्यानं बाकीचे कपडे तिकडेच आहेत. आता जेवढे आहेत ना तेवढे शाळेचं वगैरे गणवेश वगैरे घेऊन गेलेला आहे. फक्त जो त्याला नेहमी लागतो तोच धुवून वगैरे इस्त्री करून नेलेला आहे. आता निघालेला आहे समर्थ. त्याचे पप्पा मगाच गेले कामावरती आणि आता समर्थ चाललाय. आता कसं बघा, समर्थ जाताना पहिलं खूप रडायची मी, पण आत्ता नाही, आता हसण्यावरती आमचा विषय होतो. आणि दरवेळेस जाताना बघा, महिन्याला 2 महिन्याला येतो, दरवेळेस चप्पल, सँडल, शूज दरवेळेस ह्याला नवीन काहीतरी लागतं. आत्तासुद्धा सकाळी सकाळी पहिली जाऊन 500 रुपयाची चप्पल घेऊन आलाय. कपड्याचा आणि चपलीचा एवढा त्याला शॉकिंग आहे ना की खूप शौक आहे. असलं सारखं नवीन काहीतरी घ्यायची इच्छा असते त्याची. आणि ह्यावेळेस बघा एवढी कपडे असताना ढीगभर कपडे आणले नाहीत, अक्षरशः जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून चाललेला आहे तिकडं.
दादा कॉलेजला मला माझ्या बरोबर असायला पाहिजे होता. होय.
12वीवरनं गॅप ठेवतो ही 12वी झाल्यावर शिकू. होय.
राहिलेलं शिका 12वी झाल्यावर. सावकाश जाओ तुम्ही, पोचल्यावर फोन करा.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आता समर्थ गेलेला आहे, आता तो काही 15 ते 3 आठवडे येणार नाही. माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा समर्थला मिस करत असाल. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.